तिरंगा आमचा शान आहे, भारताची शान आहे. तिरंगा आमचा शान आहे, भारताची शान आहे. संपूर्ण 150 वर्ष, संपूर्ण 150 वर्ष इंग्रजांनी आपल्या भारतावरती राज्य केलं आणि आपल्या भारतातील नागरिकांना गुलामगिरी शिकवली. ह्याच गुलामगिरीतून भारतातील नागरिकांना सोडवण्यासाठी आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राज्यघटना लिहिली आणि त्याचबरोबर गांधीजींनी हिंसेचा मार्ग न अवलंबता अहिंसेचा मार्ग अवलंबला आणि त्याचबरोबर भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यांनाही फासावरती जावं लागले. असाच एक रयतेचा रक्षणकर्ता राजा, त्याच्याबद्दल मी माझं मनोगत मांडणार आहे. नमस्कार, मी श्रावणी भांगडे, इयत्ता 10वी ब ची विद्यार्थिनी, आपणासमोर छत्रपती शिवाजी महाराजांच्या विषयी मनोगत मांडणार आहे. दिला तर दणकाच, मोडला तर मणकाच, बोलले तर एकदाच आणि झुकले तर फक्त मुजराच आणि तोही फक्त शिवछत्रपतींनाच. प्रतिपचंद्र लेखे व सहिष्णु विश्ववंदिता शहासनो शिवसयेशा प्रतिपचंद्र लेखे व सहिष्णु विश्ववंदिता शहासनो शिवसयेशा मुद्रा भद्राय राजते. मुजरा छत्रपती शिवरायांना, रयतेच्या राजाला, ज्याच्या भक्तीला जोड नाही, शौर्याला तोड नाही, जो अथांग आहे सागर समान, ज्याचं छत्र आहे त्या आभाळा समान, जो त्या सूर्याची शान आणि मराठी मनातला धगधगता स्वाभिमान. काळीज आहे सह्याद्री, त्याला शंभूचा अभिमान. महाराष्ट्रातल्या देव्हाऱ्यात त्याचं पहिलं स्थान. मराठ्यांचा जो भगवा आसमंत आहे, रूपावंत आहे, दयेचा वसंत आहे. ज्या कुशीतून स्वराज्याचं स्वप्न देखणं उदयास आलं त्या राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ आईसाहेब. परमुलखामध्ये राहून ज्या स्वराज्य निर्मितीचे स्वप्न पाहणारे स्वराज्य संकल्पक शहाजीराजे भोसले आणि ज्यांचा इतिहास आठवला तर डोळ्यात पाणी आणि अंगावर शहारा आल्याशिवाय राहत नाही असे ते छत्रपती शिवाजी महाराज. आणि पित्याने निर्माण केलेलं स्वराज्य फक्त रक्षणच नाही केलं तर पित्याने निर्माण केलेलं स्वराज्य 10 पटीने वाढवलं असे ते शंभूराजे. ते म्हणतात ना, नियतीचे मालिक बना पण परिस्थितीचे गुलाम बनू नका. म्हणूनच तर नाचू कीर्तनाचं रंगीत ज्ञान दीपा लावू जगी, कीर्तनाच्या माध्यमातून समाज प्रबोधनाचे कार्य करणारे संत नामदेवराय. शब्द हे शस्त्र समजून विठुळ बुद्धीच्या अभंगातून समाज प्रबोधनाचे कार्य करणारे संत तुकोबाराय. दिवसभर हातात खराटा घेऊन काय स्वच्छ करायचं आणि रात्री कीर्तनाच्या माध्यमातून लोकांचं डोकं स्वच्छ करायचं असं काम त्यांनी केलं ते संत गाडगे बाबा. शिक्षणाची गंगा गोरगरिबांच्या घरापर्यंत पोहोचवणाऱ्या डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील, ज्यांच्यामुळे मुलींना खऱ्या अर्थाने शिक्षण मिळालं. माझ्यासारखी एक सामान्य मुलगी या ठिकाणी बोलू शकते त्या आमच्या सावित्रीबाई फुले आणि महात्मा फुले. आणि ज्यांनी प्रदान केलेल्या राज्यघटनेच्या जोरावरती आज साऱ्या देशाचा कारभार चालतोय ते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. प्रथमतः या सर्व महामानवांना मी अभिवादन करते. आयुष्यातील प्रत्येक क्षण लक्षात राहते असे नाही, आयुष्यातील प्रत्येक क्षण लक्षात राहतात असे नाही, काही क्षण विसरता येत नाहीत असा त्याचा क्षण आहे. 16व्या शतकात 19 फेब्रुवारीला एक तारा चमकला, सनई चौघडा वाजू लागले आणि एक आरोळी त्या सह्याद्रीच्या कडेकपारात गुमगुमली आणि माझा राजा जन्मला, दीनदरिद्रांचा कैवारी जन्मला, दुष्टांचा सहवारी जन्मला, अरे माझा राजा जन्मला. शिवाजी महाराज निर्व्यसनी होते, त्यामुळे ते प्रत्येक कामात यशस्वी झाले. इतिहास घडवणारे आम्ही असे जन्मले ना कुठे, इतिहास घडवणारे आम्ही असे जन्मले ना कुठे, झुकविले त्या हिमालया पुजतो आम्ही शिवराया, झुकविले त्या हिमालया पुजतो आम्ही शिवराया. सहन होणार नाही स्वराज्याची फरेब, ज्या जिवंत हृदयात झळकतात आऊसाहेब. विसरलं नाही त्या लाखो मावळ्यांचे बलिदान, शंभूराजे आठवले तर डोळ्यातले अश्रू आपोआप ढळतात. अहो, जिथं पडती पावलं आमची, त्याच इतिहासाच्या वाटा वाकत तर नाहीच, पण मोडणारही नाही मराठा. मराठा म्हणजे म्हणायचं तरी कोणाला? मोडेल पण वाकणार नाही तोच खरा मराठा. मग तो कुठल्या जातीचा असू द्या, नाहीतर कुठल्या धर्माचा असू द्या. शिवराय घडले कारण संस्कार जिजाऊंचे होते. 18 पगड जातीतील मावळ्यांना सोबत घेऊन हिंदवी स्वराज्य स्थापन केले. श्वासात रोखुनी वादळ, डोळ्यात रोखली आग, श्वासात रोखुनी वादळ, डोळ्यात रोखली आग, देव आमचा छत्रपती एकटा हिंदू आग, देव आमचा छत्रपती एकटा हिंदू आग. शिवरायांचा शर्ट जर अंगात घालायचा असेल तर तो घालून कुठल्याही चुकीच्या ठिकाणी जाणार नाही याची काळजी घ्या. शिवरायांचं लॉकेट जर गळ्यात घालायचं असेल तर ते घालून आपलं वर्तन तर चुकीचं नाहीये ना याची काळजी घ्या. शिवरायांच्या अंगठ्या जर बोटात घालायच्या असतील तर ती बोटे कोणाचा द्वेष करण्यासाठी उचलली जाणार नाही त्याची काळजी घ्या. आणि शिवरायांचं नाव जर तोंडात घ्यायचं असेल तर कोणताही व्यसनी पदार्थ तोंडात घेणार नाही याची काळजी घ्या. शेवटी मी एवढेच सांगेल, रयतेच्या पायी तो जन्मभर झिजला, रयतेच्या पायी तो जन्मभर झिजला, क्षणार्ध दयेच्या गडकोटी बसला, मानव ज्याच्या दयापुढे काळी झिजला, असा एक शिवसूर्य रायगडी निजला, रायगडी निजला, रायगडी निजला. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर श्रीमंत श्री छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. धन्यवाद.